नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपलं स्वागत आहे आजच्या भागामध्ये. मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह, महाराष्ट्र राज्य. या चॅनलच्या माध्यमातून आपणाला दिव्यांगाच्या विविध निर्णय व विविध शासकीय योजना संदर्भातील माहिती देत असतो. आज अशीच एक महत्त्वाची माहिती म्हणजे दिव्यांगासाठीच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व अधीनस्थ अधिकारी यांना दिली आहे. या संदर्भातील माहिती आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग बांधवांनो, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या माहितीवर क्लिक केल्यानंतर दिव्यांग बांधव समाजाचा एक महत्त्वाचा घटक असून त्यांच्या कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व शासकीय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आजच्या बैठकीमध्ये दिले. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार गठीत राज्य सल्लागार मंडळाची बैठक आज मंत्रालय यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, बंदर विकास मंत्री दादा भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्याचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव विजय वाघमारे, मुख्यमंत्र्याचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की दिव्यांग बांधवांना सार्वजनिक ठिकाणी वावर सुकर होण्याकरिता कार्यालय, शाळा, रुग्णालय ही ठिकाणे दिव्यांग सुगम तयार करावीत, यासाठी सर्व विभागांना पत्र पाठवून सूचित करण्यात यावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी शाळा आहेत, शाळेमधील त्या दिव्यांगांना जाता यावं, त्याचा हे करता यावं यासाठी देखील सूचना देण्यात आल्या आहेत. दिव्यांगासाठी शासन अनेक योजना राबवत आहे. विविध विभागाच्या समन्वयातून या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दिव्यांग कल्याण विभागाने पुढाकार घ्यावा असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. यावेळी दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव विजय वाघमारे यांनी अधिनियमाबाबत सादरीकरण केले अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे.